महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. लाडक्या बहीण योजनेवरून समाज माध्यमात उलटसुलट चर्चा सुरू आहे. या योजनेतील काही लाभार्थ्यांना आता लाभापासून वंचित राहावं लागू शकतं. योजनेचे निकष आता बदलले जातील. लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांच्या अर्जांची पडताळणी करून लाखो लाभार्थी महिलांचे अर्ज बाद होतील असे दावे केले जात आहेत. दरम्यान आता या सर्व दावे प्रतिदावे चर्चा याचं खंडन महिला आणि बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी केलंय. राज्याच्या महिला आणि बालकल्याण विभागानं या योजनेबाबत लोकांमध्ये पसरलेले संभ्रम दूर करणारं एक पत्रक जारी केलंय. आमदार आदिती तटकरे यांनी हे पत्रक समाज माध्यमांवर शेअर केलंय. या पत्रकासह तटकरे यांनी एक्सवर एक पोस्ट केली आहे. या पोस्टमध्ये तटकरे यांनी म्हटलंय की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लागू झाल्यापासून आतापर्यंत योजनेच्या निकषांमध्ये कोणताही बदल झालेला नाही. एक महिला लोकप्रतिनिधी म्हणून यावर मी स्वतः जातीनं लक्ष ठेवणे, तर याबाबत समाज माध्यमातून होणाऱ्या अपप्रचारास कोणीही बळी पडू नये ही नम्र विनंती. महिला बालकल्याण विभागानं आपल्या पत्रकात म्हटलंय की सर्वांना कळवण्यात येते की राज्याच्या महिला आणि बालकल्याण विभागाच्या असे निदर्शनास आले की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत समाज माध्यमांवर रील्स आणि व्हिडिओद्वारे वेगळी माहिती प्रसारित करण्यात येते आहे. यामुळे लाभार्थी महिला तसेच जनतेच्या मनात गैरसमज निर्माण होत असून याबाबत वेगवेगळ्या स्तरावरून या कार्यालयाकडे विचारणा होती आहे. त्या अनुषंगानं आपणास कळवण्यात येते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अटी आणि शर्तींमध्ये तसेच योजनेच्या सद्यस्थितीमधील कार्यपद्धतीमध्ये कोणताही बदल झालेला नाही. योजनेमध्ये कोणताही बदल झाल्यास प्रशासनाकडून आपणास कळवण्यात येईल. तसेच महिला आणि बालकल्याण विभागाने वेगवेगळ्या शासकीय यंत्रणांना सुचवले की त्यांनी लोकांमधील संभ्रम दूर करावा. सदर योजनेसंदर्भात चुकीच्या बातम्यांमुळे लाभार्थी आणि जनतेच्या मनात कोणताही गैरसमज निर्माण होऊ नये याकरिता आपण आपल्या स्तरावरून तसेच अंगणवाडी सेविकांमार्फत या योजनेची सद्यस्थिती लाभार्थी जनतेच्या निदर्शनास आणून दिली आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.